काय त्या पोज देतो रे तू,
तू लॉगर आहे, तू बोलले पाहिजे कुठे चालला आता.
बोरिंग माणूस. इथं यायचं कशाला मग, मग इथं यायचं कशाला?
आजी दादा तुला कुठे दिसले मला सांग तिकडे.
तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम मस्त, एकदम टकाटक असाल. मी तेजू तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं खूप मनापासून अगदी स्वागत करते. आणि आजचा जो आपला व्हिडिओ आहे ना तो सुरू करते. तर मंडळी, आज करायचा आहे या हॉटेलमधून चेकआउट, म्हणून म्हटलं तुम्हाला थोडंसं हॉटेल बाहेरून कसं आहे ते दाखवूया. विला विला म्हणालेत मला, पण मला ते हॉटेलच वाटते, म्हणजे विला टाईप नाही, पण कसं सगळं एकत्र असतं त्याच्यामुळे मग ते विलाच म्हणतात. म्हणजे फॅमिलीसाठी, म्हणजे सेपरेट सेपरेट रूम नाही आहेत, हे असं एक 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 आहे म्हणून ते विला. तर हे असं काहीसे इथे रूम आहेत आणि इथले तर रूम मस्त आहेत. ह्या साईडला आले मी तर तुम्हाला मी रात्री आमच्या रूमच्या बाहेरचा जो व्ह्यू होता तो दाखवला आणि इथे बघा कसं आहे, दाखवते मी तुम्हाला. आमचे रूम ते बघा तिथे आहेत, इथे आमचे रूम आहेत. आणि इथून आलं ना की इकडे हे असं या टाईपचं आहे, असं किल्ला टाईप असं केलेलं आहे इथे. आणि इथे पण मला वाटते रूम आहेत. इकडे पण असे यांचे रूम वगैरे आहेत. छान आहे हॉटेल, एकदम मस्त आहे. तर आम्हाला साडेआठला चेकआउट करायचं आहे. आता नाश्ता वगैरे इथेच बघतो, काहीतरी करतो आणि मग इथून निघतो. दोन जे मंदिर आहेत मेन ते बघतो याच्यानंतर, आणि मग एक दोन पॉईंट कुठले तरी बघूया बघता येतात का, कारण की खूप उशीर झाला. आता आम्हाला आज रिटर्न जायचं आहे काय पण करून, कारण विकीला उद्या सुट्टी नाही आहे, त्याच्यामुळे आज काय पण करून ना जायला लागेल. तर पॉईंट मला कुठलेच तुम्हाला नीट दाखवता आलेत नाही. मला काल पण मी नुसते पॉईंट पॉईंट केले आणि अजिबातच मी पॉईंट कुठलेच दाखवले नाही, त्यासाठी सॉरी. पण आज मी एक दोन तरी तुम्हाला पॉईंट दाखवेनच, कारण विकी नाहीच बोलत, मी म्हटलं नाही मला एक एक दोन तरी पॉईंट दाखवा. आता बघूया काय करतायत त्या. तिथे साडेआठला आता इथून निघतो. आता बबलूला दूध बिस्किट देते. आता इथे विचारलं मी, पण दूध बिस्किट म्हणजे दुधाची एक एवढा तो काचेचा ग्लास हाफ चाळीस रुपये, म्हणजे इतकी किंमत लावतात हॉटेलमध्ये वगैरे. तर आता एवढं काय तो पीत पण नाही, नुसतं दूध बिस्किट बुडवतो आणि दूध फेकून देतो असं आहे त्याचं. पण ठीक आहे, आता काय बाहेर आल्यावर हे सगळं करायलाच लागतं. मग त्याला दूध बिस्किट भरवते आणि मग इथून आम्ही फ्रेश होऊन निघतो. मी झाले तर बबडूला तर उठलाय तर मग आंघोळ वगैरे घालेन व्यवस्थित, कालसारखं पारोशन येणार नाही मी त्याला. तर आज ना त्याला मस्तपैकी तयार करून नेते आणि मग आज काय पण करून आज घरी पोहोचायचं आहे. रात्री होईल उशीरच जायला, कारण ना घाट खूप रिस्की आहे, म्हणजे खूप मस्त. म्हणजे येताना तर आम्ही ना जीव मुठीत घेऊन आलो, कारण एवढ्या लांब विकीनी फर्स्ट टाइम प्रवास केला आहे गाडीवर. म्हणजे आम्ही गाडी घेतल्यापासून एवढ्या लांब कधीच आलो नव्हतो. पण ठीक आहे, मस्त चालवतात ते गाडी, त्याच्यामुळे काही वाटत नाही. तर आता जाताना बघू कसं काय होतंय ते. तर आजचा दिवस म्हणजे आज आम्ही काय काय करतोय ते तुमच्यासोबत मी असंच शेअर करेन, तर असेच ना कनेक्ट राहा, ठीक आहे. जायचं का बाबू?
जायचं.
जायचं
गाडी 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 गेलात.
कुठे?
काय तर पोज देतो रे तू.
चल मी आलो गाडी घेऊन हा का.
हा या चलो. तर मंडळी इथून आम्ही चेकआउट केलंय. आता आम्हाला मंदिर बघायचे आहेत आणि पॉइंट बघायचे आहेत दोन तीन. तर तुम्हाला पण दाखवते पॉइंट आणि मंदिर. चलो.
हाईट
तरी आता आम्ही आलोय सावित्री पॉइंटला. तुम्हाला मी सावित्री पॉइंटचा व्ह्यू दाखवते. असं इकडे आल्यावर असं नाश्ता, टोप्या बिप्या सगळ्या दुकानं वगैरे पण आहे तिथे. आणि इथे फोटो काढायला पण छोटस हे ठेवलंय. आणि हा आमचा बबडी. बबडी हाय कर, हाय कर.
सावित्री नदीचा उगम होतो का इकडे?
ती बघ, ती आहे आणि ती नदीच आहे, पण ती आता सध्या आहे. तर दिस
सावित्री नदीचा कोणत्याच नदीचा इथून उगम नाही आहे ना.
उगम नाही दिसते रे इथून.
हे म्हणजे पाणी वाहत जात असेल.
नाही ना, उगम नाही, सावित्री नदी दिसते इथून, असं काहीतरी सीन आहे. पण आज पावसाळ्यामध्ये दिसेल ती, आता कोरडी झाले.
मॅगी घ्यायची जरा खायला.
चला आता आपण कुठे चाललोय? कुठे चाललो आता आपण?
टेलिफोन पॉईंट, टेलिफोन पॉईंट
कुठे चाललोय?
अरे तू लॉगर आहे, तू बोलले पाहिजे. कुठे चाललो आता आपण?
कधीतरी तुम्ही पण बोलायचं, मीच कशाला बोललं पाहिजे.
आता आपण चाललोय एलिफंट पॉइंटला.
हा
हत्तीचा
पहिला कुठला येईल पॉइंट?
हत्तीचा हत्तीचा तोंड बघायला चाललो आता आपण.
दोन पॉइंट आहेत, आता कुठला पहिला येतोय तो बघायचा. सर्व पॉइंट सेमच दिसत आहेत, पण एवढं काय असं वेगवेगळं वाटत नाही.
हो, आता समजलं का?
मम्मा पप्पू दे, मम्मा पप्पू मम्मा पप्पू.
पण काहीतरी प्रत्येक पॉइंटची स्टोरी आहे ना मग बघायला. इथं यायचं कशाला मग, मग इथं यायचं कशाला, मग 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 दुसरीकडे न्यायचं, इथं कशाला आणायचं मग?
आधीच आता तुला कुठे दिसली मला सावित्री? सावित्री नदी दाखव ग. अरे उल्लू बनवायची काम आहे सगळी.
का हो भाऊ, मग इकडे यायचंच नाही ना बघायचं नाही तर.
अगं ते व्लॉग मध्ये टाकशील तर भांडणं दिसत.
दिसू नये, आहेत तर आहेत, भांडतोय तर भांडतोय.
तेव्हा इंटरेस्ट लोकांना बघायला.
मम्मी मम्मी
इकडे
हे दुसऱ्या पॉइंटवर आलोय आम्ही.
कुठला
लॉर्ड लॉडविक पॉइंट आहे हा. हा तुम्हाला काहीसा असा दिसेल.
ए तेजू,
आलो लालू बंदर.
ते तिकडे तिकडे जायचा रस्ता आहे तो.
ते तो हेड
तिकडेच जायचं.
एकच मला बरं वाटलंय, बाकी सगळे व्ह्यू सेम आहेत.
तर म्हणजे हा आहे एलिफंट पॉइंट. म्हणजे त्याचा चेहरा म्हणजे जो आकार आहे ना थोडासा हत्तीसारखा आहे, त्याच्यामुळे ह्याला एलिफंट पॉइंट बोलतात.
थोडासा नाही, संपूर्ण आहे, संपूर्ण दिस पूर पुढून दिसतो ते.
पण सूंड कुठे आहे? सोंड कुठे आहे? नाही वाटत रे तरी एवढं.
ते डोम कॅमेऱ्याने फोटो काढायला लागेल, ड्रोनने.
म्हणजे त्याच तिकडून दिसतो असं आहे का?
हम्म.
अच्छा हा रे, हत्तीसारखंच आहे ते पूर्ण ना. बरोबर बरोबर. एक साईडून समजत नाही, समोरून एकदम समजेल. त्यासाठी उडी मारायला लागेल तेव्हा दिसेल. मारू उडी?
अरे चल
मारू का? मारू?
चला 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 चला, पॉइंट बघायचे आहेत ना.
चलो दुसरे पॉइंट बघू आता. विकी कुठले बघून दाखवतात ते.
याला घे, याला उचल आता
माझा तर काढा एक फोटो इथं.
याला. थांब, मग इथं उभा राहा फोटो.
तर बबडू आमचा परत वरच्या माळ्यावर चढलाय, तुम्हाला दाखवते बघा. परत त्यांनी वरचा माळा गाठलाय आणि आपण इथे आलोय. जो मगाचा जो पॉइंट होता ना, ओ कुठला पॉइंट तो? का नाही, हा हा पण आता परत सावित्री पॉइंटवर आलो. तिथं आपण गाडी पार्क केली होती, आता तिथून जाऊया. बघू कुठे आता नाश्ता करायचा आहे की दुसरा कुठला पॉइंट बघायचा आहे माहित नाही, बघूया. लागले तर भूक, बघूया का. इथे मॅगी वगैरे आहे, ते मॅगी वगैरे नाही आवडत मला खायला. काहीतरी असं मेंदू वडा, डोसा असं काहीतरी खायची इच्छा झाली, बघूया. साहेब बसलेत, साहेबाला गोळा पाहिजे वाटतं, गेला. तर आम्ही आता इथे स्प्रिंग पोटॅटो आणलंय.
एक
हे कितीला आहे बा दादा एक?
हंड्रेड रुपीज.
तू काढ ना आता.
आपल्याकडे हे साठ रुपयाला मिळतं आणि इथे बघा कितीला बोललात?
हंड्रेड रुपीज.
शंभर रुपयाला. आता आम्ही एकच आणलं, आता आम्ही तिघं. हे नव्हतं, नको पाहिजे होतं तुम्हाला.
बघतो कसं आहे, मसाला आहे बा.
तर आम्ही सगळे मिळून हे एक आहे ते खातो. बचत.
मग ये ना.
तिखट आहे गौरी.
बघू कसं गरम आहे का?
त्याला दे ना त्याला.
त्याला कशाला?
मग ते त्याला होतोय.
चांगलं आहे. पण तो आला माग,
ए बाबूकडे बसतो तो.
दिला.
माकडे येतो, माकडं माग आला. तर आम्ही आता इथून चाललोय पाचगणीला आणि येता येता मंदिर करू असं बोलतोय.
मॅप्रो गार्डन लांब दाखवतो का रे?
पाचगणीला मॅप्रो गार्डन वगैरे आहे ते बघायचंय, बघूया आता. आज आम्हाला रिटर्न जायचंय घरी, तर काय काय कव्हर करता येते येईल ते आम्ही करू, बघूया कसं काय होतंय ते. वेणा लेकला जाम गर्दी आहे, आता काय करायचं?
जाऊ कुठे?
नाही जायचं का मग?
हो.
काय होणार नाही.
ती सीट वीस रुपये आहे.
हा
एसी वीस रुपये पर पर्सेंट असं आहे. पर
येताना बघू, जर गर्दी नसेल
कार पॅकिंग चाळीस.
चाळीस रुपये.
येताना तर मग जाऊ इकडे.
हा
इकडे हे
ते कसं आहे, मला एक दिवसात आता काय करता येईल ते बघायचंय, कारण रिटर्न जायचंय आजच. बोटिंग पण आहे इथं.
हे बघ, हे बघ, नो पार्किंग.
हा आहे वीणा लेक.
पार्किंग आहे.
आणि ते धबधबा धरण आहे का? धरण आहे.
इथे ना बोटिंग, हॉर्स राईड या सगळ्या
हा, ते लेक आहे काय?
हम्म.
गोष्टी मस्त आहेत बघण्यासारख्या.
ते मग धरणाचे दरवाजे
तेव्हा तिकडे हॉर्स राईड आहे त्या साईडला तिकडे.
आहे ना?
हम्म. बोटीन इथूनच सुटते.
हा, आपल्याला गाडी पण इथंच लावायला लागेल. रस्ता बघ कच्चा आहे.
तर इथे बघू, येताना जर टाइम मिळाला ना, गर्दी नसली तर मी येताना थांबू.
आता इकडे चेकिंग आहे
चेकिंग आहे
का?
मला हॉर्स राईड पण
हॉटेलवाले
रूम रूम साठी का?
करायची आहे, बघूया कसं काय ते.
हे रूम वाले
रूम वाले का?
अरे
का चेकिंग
वाटतं.
चलो बघूया.
पण केलं नाही.
आता आम्ही आलो मॅप्रो गार्डनला, तर बघूया तिथे काय काय आहे ते. बाबू गाडी आले साईडला हो. स्ट्रॉबेरीची शेती आहे बघा, आपण नंतर जाऊच, पण तुम्हाला बाहेरून दाखवते. स्ट्रॉबेरी वगैरे सगळ्या गोष्टी आहेत तिथे.
पाकिट घ्यायचंय.
पहिलं पॉकेट घेतलं त्याने, पहिलं पॉकेट घेतलं. अरे बाप रे, भरपूर घेतले यांनी तर.
आयडिया भारी केली त्यांनी.
एक नंबर. हा
असंच आनंद सांगायचं.
किती रुपये तिकीट आहे?
एकशे अठ्ठ्याण्णव.
मग ठीक आहे ना, मग किती पण घेऊ शकतो.
चाल आता, चाल तिथं खाली चाल, खाली चाल, उचलून
मासे आहेत का? तर पोरांना आम्ही घेतले फ्रेंच फ्राईज. खाओ खाओ बच्चा लोक खाओ.
मम्मा लोक खा मम्मा लोक खा बॉक्स कट करशील.
हम्म त्या ताईंकडची आम्ही आता स्ट्रॉबेरी घेतोय.
पण हे काय असं कच्चा बिच्चा?
असू द्या, पिकून जातं.
हा, कधी पिकलतो?
पिकेल का पण ते नक्की?
हो, पिकतं. नको आहे तर काढते.
तू राणी बॉक्सच वजन करतेस.
नाही, हे बघा मॅडम, दिलाय किती बघा. हे बघा, एकशे
शंभर.
बरोबर आहे.
बेरी कशी आहे?
ते दोनशेला पॅकेट आहे.
ह्याच्यात चव नाही बघता येणार ना?
देते पण एकच, कारण तो पॅकेट म्हणजे कसं वजनावर करून ठेवलेला असतो ना त्याच्यामुळे.
हा, तेच पॅक केलं ते ते असं सुट्ट नाही का भेटत ब्लॅकबेरी काय का?
इकडे हो रे बाबू, तू फोळ टाकशील.
काय सुट्टे नाही, कारण अजून त्याचा सीझन सुरू नाहीये ना. आपल्या इकडचा सीझन आला असता, पण पाऊस पडला ना त्याच्याने त्याचं जे धुवर येतो ना ते धुवून गेलं, मग ह्या वेळेस नाहीये. त्या सीझन मध्ये निघतो त्याला नाही निघाली. मग ही नाशिक वरून येते जी पॅकेटवर पॅकिंग आहे.
मग ही आपल्या इथली नाहीये, नाशिकवरची.
नाही
ओ रे बेटा. आणि स्ट्रॉबेरी आपल्या इथलीच आहे ना?
हो, स्ट्रॉबेरी आपल्या इकडची चालू झाली.
दुसरं कुठून?
दुसरी वाईतली असते जी आम्ही मदर प्लांट तयार करतो ना त्याची येते ती, पण तिला चव नसते एवढी. सुरुवातीला असते दोनशे रुपये पाव, अडीचशे रुपये पावणे विकली जाते.
छोटूशी स्ट्रॉबेरी कुंडीतली.
थंड वातावरण लागतं का जास्त ह्याचं?
आणि इथे बघा, हे अशी झाडं असतात स्ट्रॉबेरीची.
शी.
अर्धी पिकले अर्धी कच्ची आहे बघ ना, जवळून दाखवतो. मी पहिल्यांदाच स्ट्रॉबेरीची झाडं बघितली. चल ये बाबड्या, चल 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 चल. विकी गेलेत गाडीत बसायला, त्यांना कंटाळा आला. बोरिंग माणूस. चलो आता बाबू, आता आपण जायचं ना गाडीत. हात पकड, हात पकड, रस्ता खराब आहे, रस्ता खराब आहे. हा तर नुसतं उड्या मारत असतो.
तर मंडळी, मॅप्रो गार्डन नंतर आम्ही डायरेक्ट गेलो जे आपले mahabaleshwarचे दोन मंदिर आहेत ना तिथे दर्शनासाठी. तिथे गेल्यानंतर बाहेर अशा प्रकारे ना दुकानं वगैरे दिसतात. आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला जर फक्त मुखदर्शन घ्यायचं असेल तर त्याचीसुद्धा सोय केलेली आहे, कारण गर्दी खूप जास्त असते. कधी कधी कोणाला उशीर होत असतो, म्हणून मग इथून मुखदर्शन आपण घेऊ शकतो. आतमध्ये ना कॅमेरा अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे मी काही शूट जास्त केलं नाही. इथून दर्शन घेतलं आणि इथून नंतर दुसरं एक मंदिर जे आहे इथे, म्हणजे लागूनच दोन मंदिर आहेत, तिथे गेलो. त्या मंदिराची खासियत म्हणाल तर इथे ना पाच नद्यांचा जन्मस्थान आहे असं म्हणतात, म्हणजे पाच नद्यांचा जन्म इथे झालेला आहे असं म्हणतात. कृष्णा, कोयना, वेण्णा, सावित्री, गायत्री या पाच नद्यांचा जन्म इथेच झालेला आहे.
तर आता ना डायरेक्ट आम्ही आता उतरणार, म्हणजे आता आता कुठे तिकडे तिकडे जायचं नाही, कारण वाजले चार आणि मंदिरामध्ये जायचं होतं ना, म्हणून ना आम्ही जेवलोय ना अजून, कारण आम्हाला नॉनव्हेजच खायचं होतं. तर त्याच्या नादात ना अजून भुकेले होतो आम्ही.
आता बोला डिनर, डायरेक्ट डिनर.
आणि आता बहुतेक असं वाटतं की जाम रात्र होईल जेवायला, डायरेक्ट रात्रीचं जेवण एकदाच होईल. नशीब पोरांना मॅगी दिली आम्ही तिकडे एका पॉइंटला, नाहीतर मग त्यांना पण भूक लागली असती. मग थांबलो असतो, मग व्हेजच खाल्लं असतं मग, पण त्यांचं पोट भरलेलं होतं ना, म्हणून म्हटलं आपण नॉनव्हेज खाऊ नंतर. तर चलो बघूया आता आम्हाला कधी जेवायला भेटते ते.
तुम्हाला
तर मंडळी, नॉनव्हेजच्या नादात उपाशी राहिलोय आम्ही. आठ वाजायला आले तरी इथे जाम ट्रॅफिक आहे. आता कुठे होतो की आपण?
महाडला पण नाही पोहोचलो.
अजून महाडला पण नाही पोहोचलोय. आता बघू कुठेतरी मध्ये जेवू. सकाळपासून उपाशी होत, म्हणजे असं चुटूर मुटूर खाल्ले पण जेवलोय नाही.
तर बघू कधी ज- कुठे हॉटेल पण चांगलं दिसत नाहीये, म्हणजे आजूबाजूला कुठे चांगलं हॉटेल बघतो आणि मग खातो, कारण हे चार्जिंग पण परत संपले मोबाईलची. माहित नाही काय शूट करता येईल का नाही ते, जेवढं होतंय तेवढं करूया म्हटलं, बघूया कसं काय ते. आता ट्रॅफिक बघा किती आहे ती, तरी आता ही कमीच आहे, ह्याच्या अगोदर अजूनच जास्त आहे, सगळीकडून लाईनी लागलेल्या अशा. आता तरी ठीक आहे, बघूया कसं काय होतंय ते. तर मंडळी फायनली आम्हाला हॉटेल भेटलंय, सगळीजण भुकेली आहेत. आणि आता इथे लॉलीपॉप मागवले बबलूसाठी आणि छोटूसाठी, कारण दोघं खातात आवडीने, म्हणून म्हटलं लॉलीपॉप अगोदर मागूया आणि बाकी अजून मागू, अजून आमचं जेवण यायचं बाकी आहे, बघूया आता. जाम भूक लागले. ती बघा कसं पॉप खातोय. ए लॉलीपॉप चांगलं आहे का?
दोन दिवसांनी नॉनव्हेज खाल्ला.
भू भुकवलेले प्राणी सगळे.
चटणी का शेंगदाण्याची दिली का काय?
आता मी पण ना खाऊन घेते कारण जाम भूक लागले, नंतर बोलू आपण. तर भुकेल्या प्राण्यांचं पोट भरलंय फायनली. आता आम्ही नॉनस्टॉप जाणार आहोत, कारण अजून दोन अडीच तास लागतील आम्हाला जायला, भरपूर लांब आहे.
जास्त.
जास्त किती? तीन तीन तास.
साडेतीन तास.
अरे बापरे, साडेतीन तास. ड्रायव्हर थकलेले आहेत, नॉनस्टॉप गाडी चालवत आहेत, कारण ते घाटातून म्हणजे जास्त त्रास होतो, कारण असं नॉर्मल रस्ता असेल ना तर मग काही वाटत नाही, कारण घाट होता ना पूर्ण तिकडे, त्याच्यामुळे जास्त कंटाळा आला. आता बघू, आता काय शूट नाही जास्त काय, आता घरी गेल्यानंतरच भेटू. मध्येच काय झालं बिलं तर तुम्हाला शूट करते आम्ही, आम्ही काय केलं, काय मजा केली तर. पण मजा करायच्या स्थितीमध्ये आम्ही नाही आहोत, त्याच्यामुळे बघूया आता घरी गेल्यावरच भेटू आपण. आलेली आहे घरी आणि आता वाजले किती, एक वाजला यायला आणि आवाज अजिबातच घशातून निघत नाही आहे. तर छोटीशी ट्रिप होती, मस्त झाली, छान होती. फक्त ना तिथे वळणं खूप म्हणजे, हा बेटा
नाही.
करते तर बबडूला म्हणजे फक्त ना घाट आहे त्याच्यामुळे जरा रिस्की वाटत होता, कारण आम्ही फर्स्ट टाइम म्हणजे विकीने एवढं travel केलं असेल, म्हणजे गाडी चालवली असेल, कारण की एवढं म्हणजे लांब आणि अशा रस्त्यावर कधी चालवली नव्हते म्हणून थोडीशी भीती वाटत होती. पण काय नाही, पायलट आमचे मस्त चालवली गाडी आणि आम्हाला सुखरूप आणलं त्यांनी इकडे. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितलात त्यासाठी खरंच खूप thank you. आणि व्हिडिओ कसा वाटला मला ते कमेंट करून नक्की कळवा. थांब ना बाबू. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया मस्त अशा छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपले आणि आपल्या माणसांची ना काळजी घ्या. Bye bye.